बहुजन आघाड़ी आदिवासी समाजाच्या विविध प्रश्नांवर आदिवासी समाजाचा लढा उभं करण्यासाठीची जी बैठक वंचित बहुजन आघाडीचे

पाटील यांच्या निवडण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने बैठका झाल्या वंचित बहुजन आघाडी त्यांना बरोबर घेत जिल्हा निवडणूक समन्वय समिती त्या त्या जिल्ह्याची स्थापन करण्यात आली आणि तो एक फ्रंट त्या ठिकाणी उभा करण्यात आला अशी असणारी परिस्थिती आहे आताच्या असणाऱ्या सुद्धा परिस्थितीमध्ये आदिवासी समूह जो आहे तो वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फत आपल्या अधिकारांसाठी त्या ठिकाणी लढतोय अनेक संघटनांशी आम्ही असं त्या ठिकाणी बोलत होतो आणि आज या सर्व संघटनांची बैठक त्या ठिकाणी बोलवण्यात आली त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी असं म्हणेन की बोलवाना जनतंत्र पार्टी त्याच्याच बरोबर असणार भारत आदिवासी पार्टी राजस्थानचं जे मेन युनिट आहे त्यांचं त्याच्याबरोबर निरंजन मेश्राम आहेत त्यांचा असणारा गोडवाना संघर्ष समितीचा असणारा एक भाग म्हणून त्यांचा आहे आणि इतर सगळ्या संघटना ज्या आहेत या सगळ्यांच्या असणाऱ्या बैठका झाल्या आणि कुठलाही इशू न रेस करता आपण एकत्र आलं पाहिजे आणि आपला एकत्र लढा हा दिला पाहिजे आणि विधानसभेमध्ये आपला प्रतिनिधी गेला पाहिजे अशा स्वरूपाची असणारी चर्चा झाली आजच्या या चर्चेच्या निमित्ताने कुठेही किंतू परंतु राहू नये यासाठी ज्या संघटना सहभागी झालेल्या आहेत त्या पुन्हा आपापल्या युनिटशी बोलणार आहेत आणि आठ दिवसानंतर पुन्हा याच संघटना सगळ्या एकत्र येणार आहे आणि एकत्र येऊन एकत्र येऊन हो, आपला अजेंडा ते असा तयार करणार आहेत अशी असणारी परिस्थिती आहे हा लढा आदिवासी संघटनेच्या वतीने जरी असला तरी तो एक नॅशनलिस्टिक लढा आहे हा आपण असा लक्षात घेतला दुर्दैवाने नेशनची संपत्ती विकण्याचं काम हा इथला सवर्ण करतोय आणि देशाची संपत्ती देशाकडेच राहावी आणि त्याची मालकी देशाकडेच राहिली पाहिजे यासाठी आदिवासी पूर्णपणे त्या ठिकाणी लढतोय अशी असताना परिस्थिती आहे या लढ्याच्या माध्यमातून मी नेहमी म्हणत असतो की जसं क्रूड ऑइल आहे मॅक्सिमम क्रूड ऑइल हे मुस्लिम राष्ट्रांकडे आहे आणि त्या क्रूड ऑइलचा वापर जो आहे ते कॅथलिक राष्ट्र जे आहे ते वापरतात अशी असणारी परिस्थिती आहे भारतामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की देशाचं नव्वद टक्के खनिज हे आदिवासी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये आहे आणि त्याचा उपयोग करणारा जो माणूस आहे तो नॉन आदिवासी भागामध्ये राहतो अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून कॉर्पोरेट जगाशी आमचा लढा होणार याची आम्हाला जाणीव आहे उद्याच्या असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचं असणार शहरी नक्षलवाद अशा स्वरूपाचं कायदा तर उद्याच्या असणाऱ्या ग्रामीण भागामधला सुद्धा नक्षलवादाचा कायदा काढण्याची शक्यता आहे तीव्रता किती होईल याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे पण आजचं जे रेझोल्युशन झालेलं दे आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण एकत्र लढायचं आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून आणायचा जे गुलाम जातात त्यांना आपण असाल थांबवायचं आणि आदिवासींचं संरक्षण करायचं त्या विभागाचं असणार संरक्षण करायचं खनिज जे आहे त्याचं असणार संरक्षण करायचं आणि देशाची ही जी जलसंपत्ती आहे की जिथं उद्वस्तीकरण असणारं होत आहे त्याला थांबवायचा असा असणाऱ्या बैठकीमधला असणारा एक निर्णय त्या ठिकाणी असणारा झालेला आहे तो निर्णय आपल्या मार्फत आम्ही असं जनतेला त्या ठिकाणी पोचवतो जनता त्याचं स्वागत करेल असं मी त्या ठिकाणी मानतो आणि आपण आता काय विचार विचारणार असाल आज निवेदन संपलं मी ठिकाणी बदलापूर मध्ये आज काही चिमुकलींवर अत्याचाराची घटना घडली त्यानंतर लोक जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत प्रचंड मोठा असंतोष लोकांमध्ये आहे लोकल थांबवलेले आहेत म्हणजे हिंसाचार जर पसरवणार असाल तर सोसायटी हिंसाचारी होणार आता याच्यामध्ये लोकांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय जनता पक्ष हेट्रेट पसरवते आहे की न पसरवतो तो हेट्रेट कुठल्या एका धर्मा धर्माच्या विरोधातला असेल पण ती हेट्रेटची संकल्पना आहे ती हेट्रेटची संकल्पना ही असताना समाजामध्ये रुजते आणि ती समाजामध्ये रुजल्यानंतर तिचं विद्रुपीकरणचं रूप आपल्याला असणार त्या दे ठिकाणी दिसतंय की आम्ही असणार आता ज्याला एक म्हणता येईल की सेन्सिटिव्हिटी असली पाहिजे जिवाळा असला पाहिजे तो पूर्णपणे संपलेला आहे आणि तो लहान मुलगा आहे की मुलगी आहे हे आपण बघत नाही आहोत त्याच्यावरती सुद्धा अत्याचार करायला लागलेला आहोत किंवा सोसायटी ही जी सच आहे यांनी पहिल्यांदा असा विचार केला पाहिजे की तुम्हाला असणार शांतता पाहिजे असेल तर तुम्हाला हे जागा त्या ठिकाणी ठेवता येणार नाही तुम्ही हे ट्रेड हे मग हे ट्रेडच उगवणार आहे याची सुद्धा लोकांनी विचार करणं महत्वाचं आहे असं मी मानतोय विधानसभा निवडणुकीच्या अगोदर त्यासोबत तुम्ही म्हणजे सोबत सगळ्या आघाड्यांबरोबर करतो सोबत आहात परंतु केली आणि नंतर मग म्हणजे निवडणुका येतात त्यानंतर मग थोडस आता ज्या आघाड्या आहे तुम्ही तर आम्हाला रिपोर्टिंग करून सांगताय की बिघाड होण्याच्या मार्गावरती आहे त्याला आम्ही काय करायचं इंतियाग, इंतियाग जलील यांच्या पत्रकार परिषदेत काल एम आय एम चेच काही लोक गेले आणि त्यांनी आरोप केलेले शिंदे आणि भाजपची एम ही बी टीम आहे कधी काही तुमच्यावर तो, तो आरोप झाला या आरोपाकडे एम आय एम च्या कसं बघता तुम्ही ते सांभाळतील मला बघण्याची काही गरज नाही आहे ठीक है मैं इतना ही कहूंगा कि उन्होंने इस जजमेंट को बारका या बारीक की नजरों से देखना चाहिए ऐसा मैं कहूंगा हर शेड्यूल कास्ट की जितनी भी कास्ट है शेड्यूल ट्राइब की जितनी भी जातियां हैं उनमें दो वर्ग है एक पढ़ा लिखा वर्ग है और एक बिना पढ़ा लिखा वर्ग है क्रीमी लेयर की जब बात आती है तो इसका मतलब सीधे सीधे है कि जो पढ़ा लिखा वर्ग है जिसको बेनिफिट मिल चुका है वो क्रीमी लेयर होने की वजह से बाहर निकल जाएगा और जो पढ़ा लिखा नहीं है वो रिजर्वेशन के अंदर रहेगा या उसको रिजर्वेशन मिल, मिलता रहेगा लेकिन सवाल यह है कि आपकी शिक्षा, तो शिक्षा प्रणाली की जो व्यवस्था है उस शिक्षा प्रणाली की व्यवस्था में 20 साल लगते हैं डिग्री मिलने के लिए पढ़ा लिखे को आपने बाहर निकल, निकाल दिया और दूसरे पढ़े लिखे को निकाल पढ़े लिखे को निर्माण करने के लिए 20 साल आपको लगेंगे तो इसका मतलब है कि 20 साल के लिए आरक्षण जो है वो कागजों पर ही रहेगा ये एक बात है दूसरी बात उसमें यह है कि अगर सेंट्रल गवर्नमेंट के बेनिफिट वर्क को टारगेट करके आप नहीं कर सकते हो आपको पूरी सोसाइटी की तौर से उसके देखना होगा और जो बेनिफिशरी वर्क सोसाइटी में है उसको आपको बाहर करना होगा किसी एक को नहीं इसलिए मैं ये कह रहा हूं कि ये जजमेंट भला करने के बजाय

<t-, t> आरक्षण एकोणीशे पन्नास साली मिळालं या वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जर पाहिलं एस <t> <t> सी एस आपण पाहिलं तर त्या कालावधीमध्ये आपल्याला सर आरक्षण फक्त तीन ते चार टक्के भरलेलं दिसतय बावीस वर्षाच्या कालावधीमध्ये जस बहात्तर सुरू होत आणि ऐंशी पर्यंत आपण जातो ही टक्केवारी जी आहे ती ही तीन टक्क्याने वाढते अशी असणारी परिस्थिती आहे कारण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या सोयी सवलती मिळाल्या विद्यार्थ्याला मिळाल्या त्याला डिग्री घेऊन बाहेर पडण्यासाठी वीस वर्ष लागलं ला, आणि सत्तर बहात्तर नंतर तो बाहेर पडला आणि म्हणून ऑल अ सडन ज्याला म्हणतायत की तीन चार टक्क्यांनी जंप आपल्याला असताना त्या ठिकाणी दिसतोय माझा अनॅलिसिस तेच आहे की तुम्ही क्रिमी टाकलं की नवीन शिकलेला वर्ग बाहेर देण्यासाठी वीस वर्ष लागणार आहे त्या वीस वर्षाच्या गॅपमध्ये तुम्ही काय करणार याचा असताना जे जे पाठिंबा देतात आहे त्यांनी याचा असताना विचार करावा की त्यांना बेनिफिट या ठिकाणी मिळणार

ने, आ, एक असं आहे की भारतीय जनता पक्षाच्या सरकारने त्यांच्या त्यांच्या मेजॉरिटीच्या कालावधीमध्ये त्यांनी असं मनमानी केली आणि त्यावेळेस कोणालाही त्यांनी हे केलं नाही पण एंट्री पॉइंट ज्याला आपण ऍडमिशन गव्हर्नमेंट एम्प्लॉईमध्ये म्हणू ते आयदर युपीएससी मार्फत किंवा एमपीसीसी मार्फत तुम्हाला डायरेक्ट रिक्रुटमेंट करण्याचा मंत्री असेल प्राईम मिनिस्टर असेल यावेळी प्रेसिडेंट ऑफ इंडिया असाल तुम्हाला अधिकार नाही आहे याच्यामुळे असणार चॅलेंज ज्यावेळेस झाला त्यावेळेस सरकारला माघार घेतल्याशिवाय दुसरा मार्गच नव्हता साहेब एकवीस तारखेला भारत बंद केलेला आहे तुमच्यासोबत एवढ्या संघटना आहेत तुम्ही आणि तुमच्या सोबतची संघटना या बंदला पुढाकार देणार आहेत की नाही आम्ही पक्षाचा आणि वेट वाचला असेल तर आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे तुम्ही बोल पॉलिटिकल पॉलिटिकल नकारात्मक हा एक वेगळा आहे आणि सोशल हेट्रेड हा एक वेगळा आहे रिलीजिअस वेगळ रिलिजिअस हेट्रेड आणि सोशल हेट्रेड हे समाजामध्ये घर करून बसत आणि ते घरून करून बसलं की मग त्याच मॅनिफेस्टेशन व्हायला सुरुवात होत पॉलिटिकल वक्तव्य जे आहे आणि हेटरेट जे आहे ते त्या त्या व्यक्ती मर्यादित राहत ते काही सोसायटी मध्ये पर्क्युलेट होत नाही सर एक अशी चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये की वंचित बहुजन आघाडी हे बसपा करणार नाही आता तुमचा जावय शोध मला वाटत तुम्ही मला सांगा कोणी सांगितलं तुम्हाला तुमच्या वर्ष मला आलं मला सांगा पाला देखिए मैं एक बात कहूंगा कि हिंसा जो है वो काफी बढ़ चुकी है मैं चालीस साल में कई बार क्रिमिनल कोर्ट में प्रैक्टिस कर चुका हूं लेकिन जिस तरह से अभी क्रुएल्टी दिखाई देती है वो क्रुएल्टी मेरे ख्याल से बढ़ रही है हनामारी पहले भी होती थी मर्डर उस वक्त भी होते थे चाकू चलती उस वक्त भी चलते थे आदमियों का मर्डर भी होता था लेकिन क्रुअलिटी कम होती फिलहाल जो हम लोग देखते हैं क्रिमिनल कोर्ट के माध्यम से उसमें क्रुअलिटी काफी बढ़ चुकी है और ये क्रुअलिटी बढ़ने की वजह यह है कि जो सोशल और रिलीजियस हेट्रेड का जो दौर चल रहा है इस देश में करीब 20 साल 25 साल तक चल रहा है उसका ये मैनिफेस्टेशन ऐसा मान के चलता गुस्सा आता है तो एकदम मार देता है जो कुछ होता है वो अलग बात है लेकिन आप गुस्से के साथ साथ वो पूरा डिफॉर्म करने की बात भी अभी वो करता है तो ये मैं समझता हूं कि समाज ने इस पर सोचना चाहिए कि हम लोग जो हेट्रेड का रिलीजियस हेट्रेड सोशल हेट्रेड का जो प्रचार और प्रसार कर रहा है वो सही है गलत है इस पर मेरे ख्याल से समाज में सोचने की जरूरत है और इसलिए आप जो है दो साल के तीन साल के चार साल के बच्चे भी जो है वो अत्याचार से अत्याचार की शिकारी बन रहे ऐसी परिस्थिति दिखाई देती है या करुणा होनी चाहिए वहां करुणा की भावना बची नहीं है ऐसी दिखाई देती है मेरे ख्याल से उसकी सही स्टोरी बाहर नहीं आ रही है मतलब उसका खून तो हो गया है मर्डर तो हो गया है लेकिन एक बात उसमें ये भी आई थी कि उस उस हॉस्पिटल से ऑर्गन्स की तस्करी भी होती है आप इस पर किसी ने ना सीबीआई कुछ कहना चाह रही है ना वहाँ की पुलिस कुछ कहना चाह रही है ना कोर्ट में कोई का आ रहा है अगर ये है तो मैं समझता हूँ वो आयंगल बड़ा है ऐसा मान के चलता हूँ मैं बता नहीं सकता हूँ कि दबाया जा रहा है या क्या लग रहा है महाराष्ट्र वेळ आली की सांगू आपल्याला आता आम्ही घेऊन करतोय ती तिसरी आघाडीच करतो ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांच्या आमच्या दरवाजे मोकळे सर मुंबईला आपला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे म्हणजे सर्व गट एकत्र आलेले होते तुम्हाला सुद्धा आमंत्रित केलेलं होतं बैठक झालं तुम्ही होकारी नाही दिला आणि नकारी नाही दिला ओ बरं का मला असा एक जातीय पार्टी चालवायची नाहीये आणि सगळे जे आहेत त्या सगळ्यांना आम्ही असा एकत्र घेऊन चाललोय त्यांनाही मी निमंत्रण देतोय की त्यांनी असला या गठबंधनामध्ये सहभागी व्हा तुम्ही नेतृत्व करास रिपब्लिकन पार्टी घ्या मी नातू आहे आणि त्या हिशेबाने मी नेताच आहे सँक्शन कोणाला मला लागतच इतरांना सँक्शन लागतं तुम्हाला नेते करावं लागतं मी नेताच आहे पार्टी ऑफ इंडिया तयार केली आणि नातू जर असं म्हणतील तर हे चांगली गोष्ट आहे